रुद्राक्षा फौंडेशनच्या निवेदनाला बीडीओ यांचा सकारात्मक प्रतिसाद. प्रशांत राऊत यांच्या कार्यतत्परतेबद्दल फाउंडेशनच्या वतीनं सत्कार. स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव तडसर ग्रामपंचायत प्रशासनाने कोनशिलेवरून खोडून त्यांचा अवमान केल्याने माननीय प्रशांत राऊत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांना रुद्राक्षा फाउंडेशन यांच्यामार्फत दिनांक 3 जुलै 2024 रोजी निवेदन देण्यात आले होते. त्याबाबत माननीय प्रशांत राऊत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कोनशिला बदलून त्यावर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव टाकून प्रामाणिक आणि कार्यतत्परतेची पोहोचपावती दिली. त्याबद्दल माननीय प्रशांत राऊत यांचा सत्कार संस्थापकीय अध्यक्ष ॲडव्होकेट अंश श्रीकांत खलिपे, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, Shrikant Khalipe, सचिव शुभंकरोती चॅरिटेबल ट्रस्ट प्रवीण करडे, राष्ट्रवादी कडेगाव शहर अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संभाजी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. दिलेल्या निवेदनाची तत्परतेनं दखल घेत माननीय प्रशांत राऊत यांनी तडसर ग्रामपंचायत प्रशासनास सूचना देऊन फक्त 15 दिवसात कोनशिला बदलून त्यावर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव टाकून घेतले. माननीय प्रशांत राऊत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेची रुद्राक्षा फाउंडेशन मार्फत दखल घेत फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सत्कारावेळी पत्रकार दिलीप महाजन, फाउंडेशनच्या सचिव सेवानिवृत्त मुख्याध्यापिका शोभा खलिपे, शुभंकरोती चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष अमरदीप खलिपे, संकेत महाजन, पूजा खलिपे, रंजना महाजन, पत्रकार कुलजीत महाजन, संग्राम झरेकर, सुनीता महाजन, सुहास महाजन, शिवम महाजन आदी उपस्थित होते. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.